नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महिलांनी वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपलं सौभाग्य वृद्धिंगत व्हावं, त्याचबरोबर पतीला प्रत्येक कामात यश मिळावं, त्यांची प्रगती व्हावी, म्हणजेच काय संपूर्ण कुटुंबाच्या सौख्यासाठी कोणकोणती कामं करावीत याची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. 21 जून 2024ला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी यंदाची वटपौर्णिमा आलेली आहे. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेलाच वटसावित्री पौर्णिमेचा सण साजरा केला जातो, फक्त तारखेमध्ये तेवढा बदल होत असतो. तर या दिवशी सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणजेच काय त्यांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती व्हावी, एक प्रकारे सौभाग्यवती महिलांचे जे काही कुंकू आहे ज्याला सौभाग्य म्हटलं जातं तर ते अखंडपणे टिकून राहावं यासाठी हे व्रत करण्याची पद्धत आहे. कारण सत्यवान सावित्रीची कथा आपल्याला हेच सांगते की सत्यवानाचे प्राण यमदेव न्यायला आले होते, पण सावित्री मातेने त्यांची विनवणी केली, त्यांची प्रार्थना केली आणि आपल्या पतीचे प्राण परत मागवले. तर सावित्री मातेचा आदर्श घेऊन हा वसा पुढे चालवण्यासाठी प्रत्येक सौभाग्यवती महिला अगदी उत्साहाने हे व्रत करत असते. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आपली जी काही साफसफाईची स्वच्छतेची कामं असतात सकाळ सकाळची तर ती आटोपून घ्यायची, त्यानंतर आंघोळ करायची. तर सौभाग्यवती महिला असतील किंवा ज्यांना हे व्रत करायचं आहे त्या महिलांनी या दिवशी केस धुवावे. केस धुण्यासाठी शिकेकाई वापरावी. शिकेकाईचे आरोग्याच्या दृष्टीने खास करून आपल्या केसांसाठी भरपूर असे फायदे आहेत. आणि या दिवशी महिला वटवृक्षाची पूजा करतात म्हणजे काय, एक प्रकारे त्यांच्या हातून निसर्गदेवतेचीच पूजा होत असते, कारण स्त्रियांमध्ये निर्मितीचं बीज दिलेलं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं म्हणतात, तर ते काही चुकीचं नाही. त्यामुळे या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त नैसर्गिक गोष्टींचाच वापर करायचा आहे आणि इथून पुढे आपल्याला तो कसा आचरणात आणता येईल, त्याचा वापर जास्तीत जास्त कसा वाढवता येईल हेच शिकायचं आहे. त्यामुळे शिकेकाईचा वापर एकतर तुम्ही केस धुण्यासाठी करू शकता. ज्यांना ती मिळणार नाही त्यांनी काय करायचं, थोडंसं दही घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद पावडर मिक्स करायची आणि ते मिश्रण केसांना लावून तुम्ही केस धुवू शकता. अजून मी तुम्हाला एक पर्याय सुचवू इच्छिते, ती म्हणजे आवळ्याची पावडर. तर यापैकी कोणतीही एक गोष्ट वापरून तुम्ही तुमचे केस धुवू शकता. अंघोळ वगैरे झाली की त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन थोड्याशा अक्षता, हळदी कुंकू, थोडासा गूळ, एखादं फूल ठेवून पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याची उपासना करून आपल्याला आपल्या व्रताला प्रारंभ करायचा असतो. तर सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झालं की त्यानंतर तुळशीची पूजा करायची. तुळशीला तुम्ही हळदी कुंकू वाहू शकता, पाणी घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर वडाची पूजा करायला जाणं शक्य नसेल एखादीला, तर तुम्ही जे काही सौभाग्य लेणं किंवा जे काही ओटीचं साहित्य घेतलेलं असेल तर ते त्याच वेळेला तुळशी मातेला अर्पण करून द्यायचं आहे. तुळशी मातेला धागा गुंडाळण्याची गरज नाही, पण तुम्ही ज्या वस्तू घेतलेल्या असतील त्या मात्र तुळशी मातेला नक्कीच अर्पण करू शकता. त्यानंतर घरात यायचं, देवांची पूजा करायची. देवांची पूजा झाली की घरातील ज्येष्ठ मंडळींना नमस्कार करायचा. हवं तर त्याच वेळेला तुम्ही तुमच्या पतीचं औक्षण करू शकता किंवा मग वडाची पूजा करून आल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमच्या पतीचं औक्षण करता येईल. पण माझ्या मते शक्यतो वडाला जायच्या अगोदरच तुम्ही तुमच्या पतीचं औक्षण करा. पण जर काही कारणांमुळे तुम्हाला अगोदर औक्षण करायला जमलं नाही तर तुम्ही तिथून आल्यानंतर त्यांचं औक्षण नक्की करा. या दिवशी पतीचं औक्षण करण्याला विशेष महत्त्व आहे, कारण ज्याच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही हे व्रत करताय, उपवास करताय, वटवृक्षाला फेरी मारायला चालला आहात, वटवृक्षाला पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायला चालला आहात, तर त्या पतीचं औक्षण नक्की करा. म्हणजेच काय, ताटामध्ये थोडंसं कुंकू घ्या, त्याचा गंध तयार करा, थोड्याशा अक्षता ठेवा, एक दिवा लावा, त्याचबरोबर काहीतरी गोड पदार्थ, मिठाई तुम्ही ठेवू शकता, नाणं आणि सुपारी किंवा मग काहीतरी सोन्या चांदीची वस्तू कपाळाला लावून डोक्यावरून फिरवण्यासाठी तुम्ही ठेवू शकता. काहीतरी गोड पदार्थसुद्धा साईडला नक्की ठेवा आणि त्यानंतर तुम्ही पतीला नारळ वगैरे किंवा मग तुम्हाला काही भेटवस्तू त्यांना द्यायची असेल तर तीही देऊ शकता. तुमच्या पतीच्या हाताने तुम्ही या दिवशी तुमच्या भांगेमध्ये सिंदूरसुद्धा भरून घेऊ शकता, जर त्यांची इच्छा असेल तर, नाहीतर मग स्वतःच तुम्ही सिंदूर भरला तरीसुद्धा चालेल. पण या दिवशी चांगलं तयार व्हा. 16 शृंगार आपण जे म्हणतो तर ते करणं शक्य असेल तर ते करा, किंवा मग जेवढं तुमच्या याने जमेल की तुम्हाला आज अगदी तुमच्या मनाप्रमाणे तयार होण्याची संधी आहे. म्हणजेच काय, कपाळाला कुंकू, भांगेमध्ये सिंदूर, कानामध्ये कानातले, नाकामध्ये नथ, गळ्यामध्ये मंगळसूत्र, ठुशी, हातामध्ये भरभरून अशा हिरव्या किंवा लाल बांगड्या, पायामध्ये तोरड्या, त्याचबरोबर तुमचा अंबाडा, गजरा, या सगळ्या गोष्टी, म्हणजे यातली काही एखादी राहिली असेल तर तुम्ही मला ती आठवण करून द्या. पण 16 शृंगार जे आहेत ते तुम्ही या दिवशी नक्की करा. तुमच्या पतीलासुद्धा तुमचं असं नटणं किंवा तुम्ही त्यांच्यासाठी खास तयार झाल्या आहात हे बघायला नक्कीच छान वाटेल. ज्या पद्धतीने मी तुम्हाला औक्षणाचं ताट तयार करायला लावलं त्या पद्धतीने तयार करून तुम्ही पतिराजांना ओवाळून घ्या, त्यांचा नमस्कार करा, कारण त्यांच्यासोबत आपण सप्तपदी चाललेलो असतो. त्याचबरोबर एकमेकांच्या साथीला कायम राहू अशी एकमेकांना वचनं दिलेली असतात, तर आपण एवढं सगळं करायलाच लागतं आणि त्यांच्यामुळेच तर खरं आपल्याला सासरकडे एक नवी ओळख मिळालेली असते, एक वेगळं नाव मिळालेलं असतं. पती आहे तरच सगळं आहे, नाहीतर एका स्त्रीचं जीवन कसं नीरस होतं. तर अशा स्त्रियांना आपण नक्कीच पाहू शकतो किंवा तुम्ही आजपर्यंत अशा बऱ्याच महिलांना बघितलेलं असेल की पतीशिवाय एखाद्या महिलेची अवस्था काय असते. तर पती आहे म्हणूनच आपल्याला बाकी नातीसुद्धा तिथे मिळालेली असतात. तर एवढं आपण नक्की करायला हवं. मी तुम्हाला अजून काही गोष्टी समजावून सांगते ज्यामुळे तुम्हाला पती पत्नीचं नातं कसं असायला पाहिजे किंवा त्यांनी एकमेकांबद्दलचं प्रेम आदर कसा टिकवून ठेवला पाहिजे हे सुद्धा समजेल. तर बघा, वटपौर्णिमेला वडाचं झाडच का, पूजेसाठी चैतन्य, देवत्व, ऑक्सिजन सोडणे हे सगळं इतरांमध्ये सुद्धा असतं. शिवाय वडाला औदुंबरासारखा VIP दर्जासुद्धा नाही. मग काय आहे वडामध्ये असं पूजण्यासारखं? बरं, ते विवाहित बायकांनीच का पूजायचं? काहीतरी तत्व असेल ना? तर बघा बायांनो, तुम्ही लग्न करून वडिलांच्या घरातून सासरी आलात, स्वतःचं नाव बदललत, नवीन घर आपलं समजलत, इथली मूल्य महत्त्व आपणहून अंगीकारलीत. लग्न झाल्यावर सुरुवातीला परकं वाटणारं सासरचं घर काही वर्षात तुमचं घर होऊन गेलं. तुम्हाला मुलं झाली, तुमच्या जबाबदारीने, प्रेमाने आणि संस्काराने घराला तुम्ही माझं घर म्हणू लागलात. अगदी वडाच्या झाडाला पारंब्या फुटतात ना, अगदी तसं त्या फांद्या वाढत जातात, त्यांच्या पारंब्या तयार होतात, पारंब्या पुन्हा जमिनीत जातात, त्यातून पुन्हा नवीन वडाचं झाड तयार होतं किंवा मग त्या वडाचा गाभा किंवा पसारा तरी वाढतो. इतर कुठल्याच झाडाला असं करता येत नाही, म्हणून आपण वडाची पूजा या दिवशी करतो. या संपूर्ण प्रवासामध्ये आपल्याला दुखतं खुपतं, वादावादी होतात, मतभेद होतात, अहंकारसुद्धा मध्ये येतो, दुर्लक्ष होतं एकमेकांकडे किंवा अगदी सगळं सोडून निघून जावंसं सुद्धा वाटतं. तेव्हा या वडाची आठवण ठेवायची. ते कसं अचल, स्थिर आणि ताट उभं राहतं त्याच पद्धतीने आपण सुद्धा उभं राहायचं, खंबीर व्हायचं, कधीही हरायचं नाही, तुटायचं नाही, कणखर आणि खंबीर व्हायचं. फांद्यांच्या तुम्हाला पारंब्या व्हायचं आहे, पारंब्यांची पुन्हा झाडं तयार करायची आहे. निसर्गचक्र चालू ठेवण्याचं जे काही बीज आहे ते तुमच्याच हातात आहे. किती महत्त्वाची जबाबदारी आहे आपल्यासारख्या अनेक स्त्रियांवर. म्हणूनच हे सगळं पूजनीय आहे, ते आपल्याला जपायचं आहे आणि हा जो काही वारसा आहे तो पिढ्यानपिढ्या चालू ठेवायचा आहे. अगदी छानपैकी तुमच्या पद्धतीने सजून धजून वटवृक्षाला जायचं, तिथे वडाची मनोभावे पूजा करायची. घरच्या घरी वटवृक्ष असेल कुंडीमध्ये वगैरे तर घरीच पूजा करा, बाहेर जाऊन करणं शक्य असेल तर तशी करा, किंवा मग जसं आपण जिवतीची पूजा करायला कसा कागद छापून आणतो तशाच पद्धतीने वटवृक्षाची पूजा करताना महिला असतात, तर तशा पद्धतीची तुम्ही एखाद्या फोटोची प्रिंट काढून आणली आणि त्यालाच धागा गुंडाळून घरच्या घरी पूजा केली. म्हणजे समजा काहींना तब्येतीचं कारण असेल किंवा इतर काही गोष्टी, वड उपलब्ध नसेल, पण तुम्ही वडाची पूजा अगदी मनोभावे करा. हवं तर तुमच्या सगळ्या मैत्रिणी एकत्र येऊन तुम्ही ही पूजा करू शकता, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनी मिळून ती पूजा करायला अतिशय छान वाटेल. पण पूजा करेपर्यंत एकमेकींशी काही बोलू नका, मनोभावे पूजा करा. वर्षातून एकदाच हा सण येतो, तर अगदी लक्षपूर्वक आपण हे व्रत केलं पाहिजे. व्रतामध्ये आपण आपलं संपूर्ण तन मन धन अर्पण केलं पाहिजे. तर वडाची पूजा झाली की त्यानंतर वडाला 7 फेरे मारायचे, त्यावेळेसच तो धागासुद्धा आपल्याला गुंडाळत जायचा आहे. तुम्हाला वटवृक्षाकडे जी काही प्रार्थना करायची आहे तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या सौख्यासाठी, तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तर ती मनोमन करत राहायची आहे. ओम नमः शिवायचा जप तुम्ही यावेळेस सतत करू शकता, माता पार्वतीचं सुद्धा ध्यान करू शकता. आणि एकदा की ही पूजा आटोपली की जेव्हा तुम्ही एकमेकींची ओटी भरतात किंवा एकमेकींजवळ म्हणजे काहीतरी भेटवस्तू वगैरे देऊन तुम्ही उखाणे वगैरे घेतात, तर त्यावेळेस तुमच्याकडे भरपूर वेळ आहे की तुम्ही एकमेकींना म्हणजे कुणाची साडी आवडली किंवा कुणाचं काहीतरी आवडलं तर कॉम्प्लिमेंट देणं किंवा तुमच्या ज्या काही गप्पा टप्पा एकत्रित आल्यामुळे राहिल्या होत्या करायच्या तर त्या तुम्ही करू शकता. पण पूजेदरम्यान अजिबात एकमेकींना डिस्टर्ब करू नका किंवा मग खूप जास्त चर्चा करू नका, म्हणजे तुमचं जे काही व्रत आहे ते नक्कीच फळाला येईल. वटवृक्षाची जी काही कहाणी आहे म्हणजे वटसावित्रीची कथा आपण ज्याला म्हणतो, तर ती सुद्धा या दिवशी अवश्य श्रवण करा. तुमचा ग्रुप असेल, तुमच्या भरपूर साऱ्या मैत्रिणी असतील तर एखादीला ती वाचायला लावा, तुम्ही ऐकण्याचं काम करा किंवा मग मोबाईलवर सुद्धा यूट्यूबवर भरपूर वटसावित्री पौर्णिमेच्या कथा अपलोड आहेत, तर तुम्ही कोणताही एखादा व्हिडिओ लावू शकता आणि वटसावित्रीची कथा या दिवशी नक्की ऐका, कारण ती ऐकल्याशिवाय तुमचं वटसावित्रीचं व्रत पूर्ण होत नाही. ज्या महिला गरोदर आहे तर त्यांना समजा पूजा करायला जमलं नाही किंवा मग पूजा करायला गेलात तर तिथे प्रदक्षिणा वगैरे मारत बसू नका. यंदाच्या वर्षी फक्त पूजा करा. धाग्याचा जो काही रीळ असतो तर तो सुद्धा वडापाशीच अर्पण करा आणि सरळ घरी निघून या, कारण तुम्हाला कुणाकडून ओटीही भरून घ्यायची नसते, कुणाची ओटीही भरायची नसते आणि वडाला प्रदक्षिणासुद्धा मारायची नसते. त्यामुळे बघा, जमलं तर जा आणि घरीसुद्धा पूजा करता आली तर करा, नाहीतर या वर्षी तुम्ही फक्त तुळशीची पूजा केली आणि वटसावित्रीची कथा वाचली तरीसुद्धा पुरेसा आहे. त्यातल्या त्यात तुम्ही जर सासरी असाल आणि तर तुम्ही पतीचा औक्षण करू शकता, माहेरी असाल तर ते नाही केलं तरीसुद्धा चालेल. आजकालचे पती म्हणजे पत्नीला इतका चांगला दर्जा देतात किंवा मग त्यांना म्हणजे एखादी पत्नी पतीच्या पाया पडत असेल तर ते सुद्धा कमीपणा वाटतो की नको, तू माझ्या पाया पडू नको, आपण दोघे सारखेच आहोत. पण इथे आपल्याला कोणताही कमीपणा वाटू द्यायचा नाहीये. एक आपण पतीला देवासमान मानतो किंवा शिवपार्वतीचा जोडा म्हटलं जातं, तर आपण या दिवशी आपल्या पतींच्या चरणांना स्पर्श केलं तर काहीच वावगं ठरणार नाही. या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही देवी लक्ष्मीच्या, त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेच्या किंवा आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन नक्की करू शकता. कुंकुमार्चनाचं जे काही कुंकू आहे ते तुम्हाला नंतर तुमच्या कपाळी लावायला किंवा सिंदूरमध्ये लावायला किंवा घरामध्ये तुम्हाला एखाद्याला ओवाळण्याची वेळ आली, औक्षण करण्याची वेळ आली, वाढदिवस किंवा आपला जो काही लग्नाचा वाढदिवस आपण म्हणतो किंवा कुणी कुठे बाहेर काही कामासाठी महत्त्वाच्या नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी म्हणजे मुलाखतीसाठी जाणार असेल तर त्यासाठी तुम्हाला ते कुंकू वापरता येईल. पौर्णिमेचा दिवस आहे, त्यातल्या त्यात शुक्रवार आहे, त्यामुळे या दिवसाचा तुम्ही जितका चांगल्या पद्धतीने वापर कराल तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. आता कुंकू म्हटलं की थेट सौभाग्याशी त्याचा संबंध येतो, त्यामुळे कुंकुमार्चन तुम्ही या दिवशी अवश्य करा.
या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीमधला एखादा अध्याय वाचू शकता किंवा मग शिवलीला अमृतचा जो काही 11वा अध्याय आहे तो सुद्धा ऐकू शकता. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्या व्हिडिओची सुद्धा मदत घेऊ शकता. वटसावित्रीचा उपवास आपल्याला संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर सोडायचा असतो. तर उपवास सोडण्यापूर्वी पुन्हा संध्याकाळची दिवाबत्ती करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं काम हे करायचं आहे की पिठाचा दिवा बनवायचा. आपलं जे गव्हाचं म्हणजे ज्यापासून आपण पोळी चपाती बनवतो ना, तर तेच पीठ मळायचं आहे, पण मीठ न टाकता अळणी पीठ तुम्हाला मळायचं आहे. त्याचा एक दिवा बनवायचा, साईडने ठेवण्यासाठी 2 मुटकेसुद्धा बनवायचे. दिव्यामध्ये एकेरी वात घालायची, तेल किंवा तूप काही पण तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि हा दिवा प्रज्वलित करून दिव्याची ज्योत दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. घराच्या बाहेर ठेवा, म्हणजे तुळशीजवळ ठेवा किंवा मग घरामध्ये ठेवा, काहीच अडचण नाही. यमराजांच्या नावाने हा दिवा आपण या दिवशी लावत आहोत. यमदीपदान आपण धनत्रयोदशीला सुद्धा करत असतो, तर वटपौर्णिमेला सुद्धा करावं, कारण यमराजांकडून सावित्रीने तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण जे आहे ते परत मागवले होते. म्हणजे एक प्रकारे यमदूतांनी किंवा यमराजांनी तिच्या पतीला जीवनदान दिलं होतं, तर त्यांची आठवण म्हणून किंवा ते या दिवशी आपल्यासाठी पूजनीय आहेत म्हणून या दिवशी आपल्याला त्यांच्यासाठी एक दिवा नक्की लावायचा आहे. आठवणीने हे काम करा. वटपौर्णिमेचा संपूर्ण दिवस सार्थकी कसा लावता येईल हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितलं. तर व्रताची सांगता करताना सगळ्यात शेवटचं काम आपल्याला हे करायचं आहे, ते म्हणजे चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. तर एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दूध, अक्षता, साखर टाकायची, फूल टाकायचं, हळदी कुंकू किंवा चंदन टाकायचं आणि पती पत्नींनी दोघांनी एकत्रित मिळून चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. ओम सो सोमाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. म्हणजे व्रताची सुरुवात आपण सूर्याच्या उपासनेने केली, व्रताची सांगता आपल्याला चंद्रदेवांच्या उपासनेने करायची आहे. चंद्रदेवांना तुम्ही खिरीचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता आणि नंतर त्यातलीच खीर खाऊन महिलांनी उपवास सोडला तरीसुद्धा चालेल, किंवा मग काहीतरी हलका अन्नपदार्थ जसं की दही भात खाऊनसुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता. आणि चंद्रदेवांना तुम्ही खीर किंवा दही भात म्हणजे तांदूळ आणि दूध किंवा दही यांच्या संबंधित जे पदार्थ असतात त्यांचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. चंद्रदेवांना तुम्ही असं एकत्रित अर्घ्य दिल्यामुळे काय होईल, तुमच्या पतीपत्नींमधलं जे काही प्रेम आहे ते टिकून राहील, ते वाढीस लागेल, एकमेकांमध्ये सामंजस्य वाढेल आणि तुम्ही भविष्यामध्ये एकमेकांसाठी किंवा तुमच्या कुटुंबासाठी जे काही निर्णय घेतात तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एकमेकांची चांगल्या पद्धतीने साथ लाभेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला वटपौर्णिमेचं व्रत करायचं आहे. अगदी मनोभावे हे व्रत करा, नक्कीच तुम्हाला या व्रताचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये फळाची अपेक्षा न करता आपले 100% देतो, आपण ते काम अगदी मन लावून करतो, तेव्हा प्रत्यक्ष देव आपल्याला त्यामध्ये 100%पेक्षा जास्त भरभरून देत असतो. एवढं वाक्य लक्षात ठेवा. तर चला मंडळी, भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे त्यांनासुद्धा या माहितीचा नक्कीच उपयोग होईल. अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.